महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा एकदा घडामोडींना वेग येण्याची चिन्ह आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी महायुतीमधील पक्षांमध्ये इनकमिंग सुरू झाले आहे. भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले राज्याचे मंत्री गिरीश महाजन अॅक्टिव्ह मोडवर आले असून काही पक्षांना धक्का दिला आहे. आता राज्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप येणार असल्याचं संकेत गिरीश महाजन यांनी दिले. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठं भगदाड पाडलं आहे. अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. त्यानंतर गिरीश महाजन यांनी आणखी एका पक्षाबाबत भाष्य केलं आहे. तर नेमका कोणत्या पक्षाला बसणार हादरा? आज माध्यमांशी बोलताना गिरीश महाजन यांनी काँग्रेसच्या नाराज आमदारांबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. महाजन म्हणाले की, सध्या विधानभवनाच्या काँग्रेसचे अनेक आमदार आमच्याशी संपर्कात आहेत. ते स्वतःहून भेटायला येत आहेत आणि नाराजी व्यक्त करीत आहेत. या विधानामुळे आगामी काळात विरोधी पक्षात मोठी फूट पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलंय की ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे त्यांच्याबाबत स्थानिक नेतृत्वाशी समन्वय साधला जात आहे. कोणतेही वाद निर्माण न होता नियोजनबद्ध प्रवेशासाठी तयारी सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. यापूर्वीही अनेक आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश करून राजकीय समीकरणं बदलून टाकली आहेत. त्यामुळे गिरीश महाजन यांचे हे विधान केवळ इशारा नसून आगामी राजकीय ऑपरेशनची सुरुवात असल्याचं जाणकार मानत आहे. ते पुढे म्हणाले की येणाऱ्या काही दिवसात काही आमदार आणि खासदार यांच्या संदर्भात राजकीय घडामोडी होणार आहेत. काही तांत्रिक बाबी आहेत, मात्र त्या पूर्ण करण्यात येतील. या वक्तव्याने अनेक चर्चांना उधाण आले असून भाजपाकडून आणखी विकेट पाडण्याची तयारी असल्याचं संकेत मिळत आहे. त्यामुळे भाजपकडून नेमका कोणत्या पक्षाला धक्का बसणार याची चर्चा सुरू झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.